मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा जो पुरता धुराळा उडाला त्यानंतर मला असं वाटलं की काँग्रेसचे नेते आता एका जागी शांत बसून आपल्या झालेल्या चुकांबद्दल विचार करतील. कारण चौदाची निवडणूक असेल, एकोणीसची असेल आणि आत्ता झालेली चोवीसची निवडणूक असेल, या तिन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसला मतं लोकांनी का दिली नाही, आपले फक्त बोटावर मोजण्या इतकेच आमदार का निवडून येत आहेत, याविषयी आपल्याकडून काय चुका झाल्या आणि मग त्या चुकांना कसं सुधारता येईल, त्याविषयी पक्षाला काय काम केलं पाहिजे, याचा एक रोडमॅप हे सगळे नेते बसून तयार करतील असं मला वाटलं होतं. कारण मित्रांनो, या सगळ्याच काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात थोडी तरी लाज असेल ना, त्यांच्यासुद्धा मनात हा विचार असेल की याच congress पक्षाने अनेक वर्ष या महाराष्ट्राला असेल, या देशाला असेल, अनेक वर्ष बहुमताचं सरकार दिलेलं आहे आणि खंबीर सरकार दिलेलं आहे. कारण अनेक महान नेते या महाराष्ट्र राज्याला आणि देशाला याच congress पक्षानं दिलेले आहेत. आता महाराष्ट्रात उदाहरण द्यायचं म्हटलं तर यशवंतराव चव्हाण आहेत, वसंतदादा पाटील आहेत, वसंतराव नाईक आहेत, असे अनेक नावं आपल्याला सांगता येतील जी congress पक्षातूनच निघालेली आहेत. त्यामुळे या पक्षाची आज जी एक दुर्दैवी परिस्थिती, आज जे संकट या पक्षावर आलेलं आहे, त्यानंतर या पक्षाचे नेते थोडी तरी लाज स्वतःच्या मनात बाळगतील आणि आपल्या पक्षाला पुन्हा एकदा पायावर उभं करण्यासाठी प्रयत्न करतील असं मला वाटलं होतं. आणि मग अचानक मध्यंतरी राहुल गांधींनी महाराष्ट्र congress प्रदेशाध्यक्ष पदावरून नाना पटोले यांना बाजूला करून आपल्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या harshvardhan sapkal यांना नियुक्त केल्यानंतर आमच्या माध्यमांनी सुद्धा अशा बातम्या पसरवल्या होत्या की harshvardhan sapkal म्हणजे एक संघटनामध्ये काम करणारा माणूस, संघटनामध्ये कसं काम केलं जातं, ग्राउंडवर लोकांशी कसं बोललं जातं आणि माध्यमांपासून दूर राहून काम करणारा एक व्यक्ती म्हणून harshvardhan sapkal यांची इमेज बिल्ड बिल्डिंग केली जात होती. त्यानंतर साहजिक आहे की माझ्यासुद्धा अपेक्षा वाढल्या होत्या की harshvardhan sapkal कदाचित काँग्रेससाठी काहीतरी काम करतील आणि गावातला माणूस आहे, साधा माणूस आहे आणि पक्षाला काहीतरी आधार देईल असं मला वाटलं होतं. पण मित्रांनो, माझा अंदाज हा साफ चुकलेला आहे. कारण harshvardhan sapkal सुद्धा उडान टप्पू बोलणाऱ्या लोकांमधलेच एक आहेत आणि मला त्यांनी दिलेले जी वक्तव्य ऐकल्यानंतर मला तर आता असं वाटायला लागलंय की नाना पटोले बरे होते, harshvardhan sapkal तर त्यांच्यापेक्षा जास्त मूर्ख आहेत. कारण Devendra Fadnavis आंची तुलना या व्यक्तीने डायरेक्टली aurangzeb याच्याशी करून टाकलेली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की aurangzeb ज्या प्रकारे राज्यकारभार करायचा तसाच राज्यकारभार महाराष्ट्रात devendra fadnavis करतायत आणि aurangzeb सुद्धा धर्माचा आधार घ्यायचा तर तसंच devendra fadnavis सुद्धा धर्माचा आधार घेतात. त्यामुळे त्यांच्यात आणि औरंगजेबामध्ये काहीच फरक त्यांना दिसत नाही आणि या दोघांमध्ये अनेक प्रकारे साम्य आहे असं त्यांचं वक्तव्य आहे.
आता मित्रांनो, congressचा हा प्रदेशाध्यक्ष आहे आणि harshvardhan sapkal यांना मी खरंच एक चांगला नेता समजत होतो. एक प्रकारे साधा कुटुंबातला माणूस आहे, काही ह्याला बॅकग्राऊंड नाही आहे, हा खरंच पक्षासाठी काहीतरी करेल असं मला एक माझा विचार होतं. पण पूर्णतः ते साफ चुकीचं ठरवलं या व्यक्तीने. कारण हेड ऑफ the government ज्याला म्हणतात, म्हणजे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री पदावर विराजमान असलेले devendra fadnavis यांना तुम्ही डायरेक्टली aurangzeb या क्रूर शासकाशी त्यांची तुलना करता. अरे काहीतरी डोक्यात विचार आणायचे, कारण याचा फायदा तुमच्या पक्षाला काडी मात्र होणार नाहीये. तुमचे फक्त इमाने इतबारे जे तुम्हाला मतं देतात, जे तुमचे लॉयल वोटर्स आहेत ते खुश होतील, पण जे फ्लोटिंग वोटर असतात ना, जे फक्त परिस्थिती बघून मतदान करतात, या अशा वक्तव्यांमुळे तुमच्या पक्षाच्या जवळ सुद्धा ते लोक फिरकणार नाहीत. कारण devendra fadnavis आणि aurangzeb यांच्यात कोणत्या प्रकारे साम्य तुम्हाला दिसतंय? एक पॉइंट मला सांगा. औरंगजेबाच्या काळात हिंदूंना जगण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. अरे पूर्ण जीवन त्यांचं हलाल झालेलं होतं. जगायचं आहे तर तो जजिया कर द्या, अशा प्रकारचा कोणताही कर कर devendra fadnavis स्वतः हिंदू असून मुसलमानांवर त्यांनी लावलेला नाहीये. जवळजवळ साडेसात वर्ष ते सरकारमध्ये आहेत. सरकारमध्ये असताना कोणत्याही योजनांचा फायदा फक्त हिंदूंनाच मी देणार, मुसलमानांना देणारच नाही, अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव devendra fadnaviसांनी केलेला नाहीये. मग तुम्ही कशा प्रकारे aurangzeb आणि devendra fadnavis यांची तुलना करताय? aurangzeb हा आपल्याच कुटुंबातील लोकांचा हत्यार आहे. आपल्या भावाची हत्या करणं असेल, त्याचं शिर कापून त्याचं शरीर हत्तीला बांधून पूर्ण दिल्लीत फिरवणारा हा aurangzeb. Devendra fadnaviसांनी कुठल्या आपल्या परिवारातल्या व्यक्तीची हत्या केली आहे? आणि परिवारातल्या सोडा, कुठल्याही एका व्यक्तीची हत्या केल्याचा आरोप सुद्धा devendra fadnaviसांवर आहे का? आणि दुसऱ्या बाजूला aurangzeb, ज्यांनी जवळजवळ चाळीस लाख हिंदूंची हत्या केली आहे, हत्येचं एक ऑर्डर दिलेला आहे, त्याच्या आदेशावर जवळजवळ चाळीस लाख, आणि मी तर एक कमी नंबर सांगतोय, अनेक इतिहासकार याला सत्तर लाख पर्यंत सुद्धा मानतात. त्यामुळं जेव्हा असा क्रूर शासक ज्यांनी लाखो लोकांची बळी घेतलेला आहे, जीव घेतलेला आहे, तशाची तुलना तुम्ही devendra fadnaviसांची करताय. आणि खरं तर तुम्हाला लाज बाळगली पाहिजे, खरंच लाज बाळगली पाहिजे. कारण एक मराठी व्यक्ती, तो जातीने काहीही असेल, जात त्याची महत्त्वाची नाही आहे माझ्यासाठी, तो महाराष्ट्रीयन आहे, तो मराठी आहे, आणि तुम्ही मराठी व्यक्तीची एका औरंगजेबासारख्या व्यक्तीशी तुलना करताय. याची खरं तरी congressच्या अशा पदावर बसलेल्या व्यक्तीला तरी एक विचार करून वक्तव्य दिलं पाहिजे. तुमच्या वक्तव्याचा काय अर्थ काढला जाऊ शकतो, लोक कशा प्रकारे तुमच्याकडे बघतात. तुम्ही कितीही तुमचा पक्ष रसातळाला गेला असला तरी तो जुना पक्ष आहे, त्या पक्षाचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, त्या पदावर त्या पदाला तुम्ही भूषवताय आणि त्या पदावर बसून तुम्ही हेड ऑफ the गव्हर्नमेंटची तुलना त्या औरंगजेबाशी करताय.
मला एक साम्य सांगा ना तुम्ही, एक साम्य aurangzeb आणि devendra fadnavisांमध्ये कुठल्या प्रकारची तुलना आहे ही? हा नितांत मूर्खपणा आहे. आज तुम्ही aurangzebaचा काळ जर असताना आणि त्याच्यासमोर अशी टीका त्याची केली असती तर तिथल्या तिथे कुठल्याही व्यक्तीचं धडापासून शिर त्याने वेगळं केलं असतं. devendra fadnavisांनी असं काहीच केलेलं नाही. एक तुम्हाला एका शब्दाने उत्तर सुद्धा devendra fadnavisांनी दिलेलं नाहीये. तुम्हाला बोलण्याची पूर्ण स्वतंत्रता आहे, bjpचे सरकार आहे, तुम्ही देशात मोदींना शिव्या घालू शकता, devendra fadnavisांना शिव्या घालू शकता आणि कोणाला शिव्या घालायच्या त्याला घाला. तुम्हाला एक किंचित सुद्धा पोलिसांची धमकी तुम्हाला येणार नाही. उलट तुमचा पक्ष ज्या ज्या राज्यांमध्ये सरकार चालवतोय त्या पक्षांमधून वेगवेगळ्या पत्रकारांच्या नावावर अरेस्ट वॉरंट निघतायत, त्यांना दुसऱ्या राज्यात जाऊन अटक केली जाते. आणि आज तुम्ही इथं बसल्या बसल्या bjpने जे तुम्हाला एक स्वातंत्र्य देऊन सोडलेलं आहे ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय. आणि माझ्या मते devendra fadnavisांनी याच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण एक जण एवढ्या मोठ्या पदावर बसलेला व्यक्ती जेव्हा सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांवर अशी तुलना त्याची डायरेक्टली aurangzebaशी करतो, ज्या aurangzeb aurangzeb हा भारताच्या मातीला काळीक आहे, ती एक लागलेली कीड आहे या देशाला, आणि त्या व्यक्तीशी तुम्ही devendra fadnavisांची तुलना करताय. या राज्यासाठी खपणारा व्यक्ती devendra fadnavis, त्याच्या कारभारामध्ये कमी असेल त्याच्यात तुम्ही अनेक टीका करू शकता. राहुल गांधींवर सुद्धा मी अनेकदा टीका केलेली आहे. त्यांनी चायनासोबत काय एम ओ यू वगैरे साईन केला आहे ते असून सुद्धा कितीही असलं तरी त्यांचे पिता राजीव गांधी या देशातच जन्मलेले व्यक्ती आहेत आणि त्यांच्या पुत्र म्हणजे राहुल गांधी यांच्या नागरिक नागरिकतेवर प्रश्न जरी असला तरी सुद्धा मी त्यांना याच देशाचा नागरिक मानतो आणि म्हणून त्यांना मी कधीच बाहेरून आलेल्या आक्रांताशी तुलना त्यांची कधीच केली नाही. त्यांच्यावर टीका केली, त्यांना कधीच aurangzeb बोललो नाही, कधीच मी त्यांना घोरी म्हणलो नाही, गजनी म्हणलो नाही. एका शब्दाने मला सांगा, कधी bjpच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या समर्थकाने राहुल गांधींना बाहेरून आलेल्या आक्रमकाशी त्यांची तुलना केलेली असेल आणि तुम्ही devendra fadnavisांची तुलना डायरेक्टली aurangzebaशी करता, याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. कारण पक्षाचा प्रचार करताना तो नेता त्या पक्षाचा असतो, पण तो निवडून आल्यानंतर जेव्हा तो शपथ घेतो, मुख्यमंत्री होतो, मंत्री होतो, तेव्हा तो पक्षाचा नसतो, तेव्हा तो जनतेचा हेड ऑफ the government असतो. आणि त्या राज्याचा नेता असल्यामुळं त्या व्यक्तीच्या चारित्र्यावर तुम्ही कशा प्रकारचे आरोप लावताय हे विचार करून तुम्ही बोललं पाहिजे. कारण त्या व्यक्तीवर तुम्ही चिखलफेक फेकताय, त्याचे जे चिं-, शिंतोडे आहेत ना ते या राज्यावर सुद्धा उडतात. कारण तुम्ही जे वक्तव्य देताय ते पूर्ण देशात ऐकले जातात. तुम्ही एखाद्या जुन्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात, त्यामुळं गांभीर्यानं आपण काय बोलतोय, आपल्या बोलण्यामागं काय आशय असेल किंवा त्यांच्या मागे काही आशय असेल, त्यांचा विचार काही असेल, पण आपण बोलल्यानंतर आपल्या वक्तव्याचा काय एक अर्थ काढला जाऊ शकतो याविषयी साधासा तरी विचार केला पाहिजे. आणि मला तर आता हे वक्तव्य ऐकल्यानंतर खरंच वाटायला लागलंय की harshvardhan sapkal यांना राहुल गांधींनी फक्त याच्यासाठीच प्रदेशाध्यक्ष केलेलं आहे की महाराष्ट्रात जी थोडीफार congress उरली आहे ना त्याला सुद्धा संपवून टाका, असा साफ आदेश मला वाटतं सपकाळांना दिलेला आहे. आणि असे वक्तव्य जर देत राहिले तर पक्ष राहणारच नाहीये, ह्याचे बारा वाजणार आहेत. जो थोडीफार एक पंधरा सोळा आमदार तुमचे आलेत ते सुद्धा पुढच्या निवडणुकीत येणार नाहीत. त्यामुळे तुमच्याकडून जी अपेक्षा मी करत होतो की तुम्ही या पक्षासाठी काम कराल, गांभीर्यानं विचार कराल आणि सामान्य घरातला व्यक्ती म्हणून तुम्हाला जमिनी स्तरावरली जी रियालिटी आहे ती माहीत असेल असा माझा अंदाज होता, पण तो पूर्णतः चुकीचा तुम्ही स्वतःच ठरवलेला आहे. कारण ग्राउंडवर काम करलेला केलेला व्यक्ती ज्याला जनमानसावर आपण केलेल्या वक्तव्यांचा काय परिणाम होऊ शकतो याचा किंचितही अंदाज जर असता तर तसा व्यक्ती अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य क्षणभरासाठीही देऊ शकत नाही. आणि तुम्ही एकदम कॉन्फिडन्सनं, आत्मविश्वासानं असं वक्तव्य देऊन टाकलंय की aurangzeb आणि फडणवीस यांच्या राज्यकारभारात कोणताही फरक नाही. मी तर चॅलेंज करतोय सपकाळांना, त्यांनी समोर येऊन जरा सांगावं तरी त्यांच्या राजकारभारामध्ये aurangzeb आणि फडणवीसांच्या काय साम्य आहे. औरंगजेबाने जे हिंदूंवर अत्याचार केले तसे कोणते अत्याचार फडणवीसांनी मुसलमानांवर केले किंवा कुठल्याही जातीच्या व्यक्तीवर केले असतील याचा एक पुरावा फक्त समोर येऊन द्यावा, मग मी मानायला तयार होतो की aurangzeb आणि फडणवीस यांच्यात काही साम्य आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि जे काही हे सपकाळांनी एक निंदनीय वक्तव्य केलं आहे याचं जितकं आपण खंडन करावं तितकं कमी आहे. त्यामुळे याच्यावर तुमचे विचार माझ्यासोबत अवश्य कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.